Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष राहुल गिरमे यांनी प्रशासनाचा निषेध केला आहे. पुरंदर तालुक्यातील बहुचर्चित प्रशासकीय इमारतीचा उद्घाटन सोहळा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. उद्घाटनाच्या आदल्या दिवशी रात्री साडे अकरा वाजता महाराष्ट्र शासनाचा प्रोटोकॉल तयार होऊन अजितदादा पवार सासवडच्या उद्घाटनासाठी येणार आहेत असे जाहीर झाल्यानंतर पुरंदरच्या प्रशासनाकडून उद्घाटनाच्या दुपारी एक वाजता बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांना आमंत्रण देण्यात आले. अचानक आलेल्या आमंत्रणामुळे आणि सुप्रियाताई सुळे यांच्या नियोजित कार्यक्रमामुळे त्यांना येता आले नाही. लेट आमंत्रण देण्याचं कारण काय हा प्रश्न पुरंदर विधानसभा अध्यक्ष राहुल गिरमे यांनी प्रशासनाला विचारला असता या विभागाच्या खासदार या कार्यक्रमाला का आल्या नाहीत याचं खापर राहुल गिरमे यांनी पुरंदरच्या प्रशासनावर फोडलं असून यावर यामध्ये जो कोणी असेल त्याचा जाहीर निषेध त्यांनी केलेला आहे आणि त्याच्यावर योग्य कारवाई करावी असे त्यांनी सांगितले आहे. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल गिरमे, अध्यक्ष पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष. आजच्या या सासवडमधील प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आज सासवडमध्ये झाला. तो कार्यक्रम आपल्या राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आला. निश्चितच पुरंदरकरांसाठी ही आनंदाची बाब आहे की नवीन प्रशासकीय इमारत तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालय ह्या एका छताखाली येऊन पुरंदर तालुक्यातील जनतेची होणारी हेळसांड नक्कीच थांबणार आहे. पण या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन लवकर होण्यासाठी या आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार, लोकप्रिय खासदार आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे व या तालुक्याचे आमदार संजयजी जगताप यांनी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केला होता. त्या पाठपुराव्याच्या अनुषंगाने हे उद्घाटन घेण्यात आले असावे. पण हे उद्घाटन होत असताना एक गोष्ट प्रकर्षाने आम्हाला जाणवली की या कार्यक्रमासाठी आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांची अनुपस्थिती. ती अनुपस्थिती का होती, ती कशामुळे होती? आज उद्घाटनाचा कार्यक्रम ज्यावेळेस ठरला त्यानंतर या लोकप्रतिनिधींना प्रशासनाने निमंत्रण देण्याचे त्यांचं का का काम असतं. पण आदरणीय त सुप्रियाताई सुळे यांना उद्घाटन पाच वाजता असताना दुपारी एक वाजता आमंत्रण देण्यात आलं. त्यांचे नियोजित कार्यक्रम असल्यामुळे त्यांना या कार्यक्रमाला येता आलं नाही. जर निश्चितच त्यांना या कार्यक्रमाची एक दोन दिवस आधी कल्पना दिली गेली असती तर त्या या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी त्यांना निश्चितच आनंद झाला असता. कारण की ही प्रशासकीय इमारत ही पुरंदर पुरंदरच्या जनतेसाठी एक अभिमानास्पद बाब आहे आणि त्याचं उद्घाटन आज होतं आहे. या कार्यक्रमाला त्यांना अनु अनुपस्थित राहता आलं. या कार्यक्रमाचा प्रोटोकॉल काल रात्री अकराच्या दरम्यान माननीय प्रांताधिकारी व माननीय तहसीलदार यांना उपलब्ध शासनाकडनं उपलब्ध झाला. त्यानुसार त्यांनी तेवढ्याच त्वरेने आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या कार्यालयाशी संपर्क साधून त्यांना निमंत्रण देणे गरजेचे होते. पण तसे न करता त्यांनी आज दुपारी एक वाजता, ज्या दिवशी आज संध्याकाळी पाच वाजता कार्यक्रम असताना दुपारी एक वाजता खासदारांना निमंत्रण देणे हे कितपत प्रोटोकॉल बस प्रोटोकॉलमध्ये बसते हे काय आम्हाला उचित वाटत नाही. नक्कीच या कार्यक्रमासाठी ताईंनी उपस्थित राहू नये अशीच प्रशासनाची भावना असावी असे मला वाटते व ही अक्षम्य चूक प्रशासनाकडनं झालेली आहे. त्याबद्दल या प्रशासनाचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पदाधिकारी व पुरंदरचा नागरिक म्हणून मी जाहीर निषेध करतो. नवीन प्रशासकीय इमारतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा व आमच्या नेत्या आदरणीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे या यांना या कार्यक्रमाच्या व आमंत्रण उशिरा देऊन त्या उपस्थित कशा राहणार नाहीत याबद्दल जी त्यांनी दखल घेतली त्याबद्दल प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो.